दिनांक 25 और 26 नवंबर को स्थानीय भीम टेकड़ी यशोदानगर Amravati में भव्य दिव्य 2 दिवसीय राज्य स्तरीय धम्म परिषद का आयोजन किया गया है.
आलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू चेतनी करोले बाबू, चाबा सभा सक्रिय कार्यकर्ता तथा आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता, आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. माझे वरिष्ठ बंधू आणि माझ्या आदरणीय सन्माननीय माझा भिक्खू संघ
इस धम्म परिषद को भदंत ज्ञान ज्योति महास्थवीर मार्गदर्शन करेंगे.
विविध
परिषद का उद्घाटन आमदार बळवंत भाई वानखड़े द्वारा किया जाएगा.
शहरातील बुद्ध, पवित्र बुद्ध.
सुखा सद्धम्मदेसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो.
Amravati जिल्ह्यामध्ये 2 दिवसीय राज्यस्तरीय धम्म परिषदेचे आयोजन केलेले आहे. या धम्म परिषदेला Amravati जिल्ह्यातील संपूर्ण भिक्खूगण उपस्थित राहणार आहे. या 26 तारखेला भंते ज्ञानज्योती उपस्थित राहणार आहे व बाहेरगावावरून येणाऱ्या संपूर्ण उपासक उपासिकांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था या ठिकाणी रुग्णसेवक सुरेश टाळे मित्रपरिवारातर्फे जे या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आहे त्यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे. मी Amravati जिल्ह्यातील उपासक उपासिका व नागरिकांना जाहीर आवाहन करतो व विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे. धन्यवाद.
घेतात, तुमच्या आमच्यात परिवर्तन करून निघून जातात. खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यात परिवर्तन करून निघून गेलेले दोनच महान पुरुष आहे, एक बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर. म्हणून या दोनच महापुरुषांना माझं त्रिवार वंदन प्रणाम. आता येणाऱ्या 25-26 तारखेला जे परिषद निर्माण केलेल्या आहे आमच्या सुरेश भाऊ तायडेंनी, सुरेश भाऊ तायडेचं असं महान कार्य आहे की त्यांनी लाखो रक्तदान करणारे रक्तदाते निर्माण केलेले आहेत. असा कोणी महान माणूस जिल्ह्या जिल्ह्यात होत नाही. त्यांनी असं मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. आणि सामान्य रुग्णालयामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये रुग्णाची सेवा व्हावी असं महान काम त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि हे धम्माचं कार्य.